नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा गर्वाचे घर खाली. एकदा एका शहरात एक लोहार राहत होता. शेतीसाठी लागणारी लोखंडाची अवजारे बनविण्यात तो तरबेज होता. त्याची कीर्ती राजापर्यंत पोहोचली. राजाने त्याला दरबारात बोलावले. राजा म्हणाला, आजपासून तू कैद्यांसाठी लागणाऱ्या बेड्या बनव. अशा बेड्या बनव की ती कोणी तोडू शकणार नाही. हे ऐकून लोहार पैशाच्या मोहापायी ते काम करण्यास तयार झाला. हळूहळू तो श्रीमंत झाला. त्याची बुद्धी फिरली. त्याने हेरगिरी सुरू केली. राजाच्या गुप्त गोष्टी त्याने शत्रू पक्षाला सांगायला सुरुवात केली. एकदा अशीच एक बातमी सांगताना राजाच्या गुप्तहेराकडून त्याला पकडले गेले. त्याच्याबरोबर त्याच्या साथीदारांनाही पकडले. राजाने सर्वांना पकडून आणायला सांगितले. लोहार सोडला तर इतर सगळे रडायला लागले. लोहाराने विचार केला, माझ्या हातात ज्या बेड्या पडतील त्या कोणत्यातरी लोहाराने बनविल्या आहेत. त्यामुळे मी त्या सहज तोडू शकेल. मग मी कशाला चिंता करू? तो शांतपणे झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या हातात बेड्या घालण्याचे फर्मान आले. बेड्या आणल्या गेल्या. लोहाराच्या हातात बेड्या घालत मनात तो हसत होता, कारण तो ते सहज तोडणार होता. पण त्या बेड्या चक्क त्यानेच बनवल्या होत्या. त्याने कपाळाला हात मारला, कारण तो त्या बेड्या तोडूच शकणार नव्हता. तो निराश झाला. विचार केल्यावर त्याला जाणवले, नयेत अशा बनवतो म्हणून तर राजाने मला ठेवले होते आणि मी त्यांचा विश्वासघात केला. माझ्याच बेड्या माझ्या गळ्यात पडल्या. तात्पर्य एवढेच, गर्व आणि विश्वासघाताचे परिणाम वाईट होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.